हाय गाईज, नमस्कार. Welcome back to my YouTube channel. तर कसे आहात सगळे? मस्त मजेत. तर आजच्या व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा जो व्लॉग असणार आहे तो असणार आहे माझ्या बबडीचं बड्डे सेलिब्रेशन केलेलं आहे आम्ही अँड तिला माझ्या पप्पांनी काय गिफ्ट दिलेलं आहे ते ऑल तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अँड माझ्या बबडीचा बड्डे आम्ही कसा केला, डेकोरेशन कसं केलं, सेलिब्रेशन कसं झालं, ऑल तुम्हाला या व्लॉगमध्ये कळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला ऑल आमचं सेलिब्रेशन दिसेल, बघायला मिळेल. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. तर आम्ही आता निघलेलो आहोत संगमनेरला जाण्यासाठी. तर इथे आम्ही सगळे रेडी झालेलो आहोत आणि निघलेलो आहोत. नेमका पाऊस पण चालू होता, सकाळ सकाळच निघलो होतो आम्ही आठ वाजता. तर इथे माझे सिस्टर, माझी मुलगी अँड मम्मी पप्पा आम्ही सगळे निघलेलो आहोत. बबडीचा बड्डे असल्यामुळे मम्मी पप्पा पण येणार आहेत. तर आम्ही गाडीत निघलेलो आहोत आता जाण्यासाठी. तर जाताना असं भारी वातावरण झालेलं होतं, मस्त. तिथे घाट वगैरे लागतो, खूप छान वातावरण होतं जाताना. तर नंतर आम्ही नाश्त्यासाठी एका हॉटेलमध्ये थांबलो. इथं आलेलो आहोत आम्ही राजगुरुनगरला. इथे आकाश हॉटेल म्हणून आहे, खूप छान हॉटेल आहे. इथे थांबलो होतो आम्ही. सोमवार असल्यामुळे आमचा होता उपवास, सो आम्ही सगळं उपवासाचंच घेतलं होतं अँड पप्पांनीच डोसा घेतला होता तेवढा. त्यानंतर इथे बाहेरच गार्डन आहे, तर इथे बबडीला गार्डनमध्ये खेळायचं होतं, सो गार्डनमध्ये तिला आणलं. इथे तिची मस्ती चालू होती, ती खेळत होती मस्त झोका. इथे माझी सिस्टर पण तिच्या नादानी झोका खेळत होती अँड माझी मम्मी पण खेळत होती. थांबा, अजून पुढे व्हिडिओ आहे. तर इथे चालू होती मस्ती, तिला उतरायचंच नव्हतं झोक्यातून, ती नकोच म्हणत होती. ती एकदा बसली की उतरायलाच नको म्हणते. सो थोड्या वेळ खेळू द्या म्हणलं तिला, मग निघू आपण, पुढे लेट होत होतं जायला त्याच्यामुळं, बट थोड्या वेळ बसू दे म्हणलं. तर त्यानंतर मम्मी पण झोका खेळत होती, मम्मी पण झोक्यावर बसली होती. म्हणलं तो झोका खाली येईन तू बसल्यावर. तर असंच एन्जॉय केला इथे गार्डनमध्ये आम्ही, मम्मी पप्पा मी सिस्टर बबडी, आम्ही तिथेच जरा एन्जॉय केला, फोटोज वगैरे काढले. मस्त हॉटेल आहे, एकदा या तुम्ही पण राजगुरुनगरला, खूप छान हॉटेल आहे आकाश हॉटेल म्हणून. तर तिथून आम्ही परत निघलेलो आहोत आता आमच्या घरी जायला. तर इथे माझी बबडी मस्त खेळतीये, तिची तिच्या माऊसोबत थोडी मस्ती चालू आहे, इकडे बघ तिकडे बघ घालत होती मस्ती. त्यानंतर आम्ही घरी पोहोचलो. घरी पोहोचल्या पोचल्या मी डेकोरेशनची तयारी केली. ऑल डेकोरेशन मीच एकटीने केले, कारण जरा सिस्टर आजीकडे गेली होती, तिला लेट होणार होतं.
सो ऑल डेकोरेशन मलाच करायचं होतं. तर फुगे वगैरे सगळं मी एकटीनेच फुगवलेलं आहे, सगळं डेकोरेशन मी एकटीनेच केलेलं आहे. तर बघा जरा आयडिया वगैरे लावली अँड माझ्याच डोक्याने मी डेकोरेशन केलेलं आहे. तर डेकोरेशन कसं झालेलं आहे नक्की सांगा. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे मी बबडीच्या बड्डेचं डेकोरेशन केलेलं आहे. हाय, मी तयार झालेली आहे. तर चला आता बड्डेची तयारी करूया अँड पुढं काय काय होतं बघूया. सो चलो. तर इथे ऑल डेकोरेशन वगैरे रेडी आहे, सगळं आवरलेलं आहे. बबडी खाली होती, सो माझी सिस्टर तिला घेऊन वर आलेली आहे. तर पुढे बघा आता काय काय होतंय.
फुवाला वर ये, चल
फ्रॉक आहे तिची नाही वर.
फ्रॉक घेऊन ये ग वर.
सरक पुढे बबी.
ए ती वाढायला जाईन रिंके.
बबी इकडे फ्रॉक शोधायची आपल्याला इकडे.
इथंच आहे बघ.
इथे माझी बबडी रेडी झालेली आहे. तिला आम्ही न्यू फ्रॉक घेतलेला होता, तो घातलेला आहे अँड मस्त तयार केलेला आहे. तर तिचं जरा मुलांचं कसं असतं, बड्डे वगैरे असलं की त्रास देतात खूप, तर तिचं पण तेच चालू होतं. ब ती फोटोज वगैरे काढायला नकोच म्हणत होती. तर बघा आता अजून पुढे काय काय होते. तर इथे सगळेजण आलेले आहे, माझी आजी, मामी, मामीचे मुलं अँड बबडीचे फ्रेंड्स पण येणार आहेत अजून. इथे ती सिस्टर म्हणत होती तिला फोटोज काढू फोटोज काढू, बट ती ऐकतच नव्हती, तिची चालू होती चिडचिड. तर कसे तरी तिथे फोटोज काढले आम्ही थोडेफार अँड पप्पांसोबत पण तिची मस्ती वगैरे चालू होती. फोटो काढायला तिला आम्ही खूप फोर्स करत होतो, बट ती जरा फोटोज नकोच म्हणत होती, तरी बळबळ आम्ही तिचे फोटोज काढले. त्यानंतर इथे औक्षण वगैरे आता चालू झालेलं आहे बघा.
फोटो प्लस व्हिडिओ करायचे आगे.
घेतला ना
मुद्दामून आता मुद्दाम.
इकडे बघ.
ते बघ तिकडे बघ, मम्माकडे बघ.
इकडे इकडे इकडे. केक डब्यात आण.
इकडे बघा बाबी हसा.
मला फेकू नको, ती घेईन बरं का. फेकू नको खाली, ती घेऊन जाईन मग घरी. फेकू नको खाली.
इकडे बघ पिल्लू, तिकडे बघ तिकडे.
अगं बाई
अगं बाई दिसली का?
इकडे बघ इकडे बघ.
काढते का फोटो? व्हिडिओ काढते.
काढ तसंच पटकन.
इथे बघू शकता तुम्ही, तिचे ऑल फ्रेंड्स आहे, आमची ऑल फॅमिली आहे अँड इथे आमचं आता सेलिब्रेशन चालू आहे. अजून पुढे बघत राहा.
इकडे बघा इकडं. ए कुदी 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 कुदी, इकडे बघ.
ए इकडे बघ, ए इकडे बघ. हा.
ये गे इकडून.
नको ते दोन नको फुगू.
To you, happy birthday to you, happy birthday dear Anvi, happy birthday to you.
हे पोरांना म्हणा पुढचं काय ते.
हजारों साल ये मेरी है आरज़ू, हॅपी बर्थडे.
सगळ्या लहान मुलांनी तिला गिफ्ट्स वगैरे दिलेले आहेत, बघत राहा.
इकडं बघा, इकडं बघा, इकडं.
अन्वीची तर मज्जाच आहे.
तुला भेटला? हा झालं झालं. कोणी दिलं? आ? घे.
इथे बड्डे झाल्यानंतर सगळ्या लहान पोरांना उपवासाचा चिवडा वगैरे आम्ही आणलेलो होतं, ते देत होतो ऑल फॅमिली. अँड मुलांना देखील केक वगैरे पण सगळ्या मुलांना दिलेला आहे. अँड मुलांसाठी रिटर्न गिफ्ट पण आणलं होतं, ते रिटर्न गिफ्ट देखील आम्ही सगळ्यांना दिलेलं आहे, बघू शकता तुम्ही.
गेले ना सगळे?
ए प्रार्थना, खा तू, खा खा, तुला नेऊन सोडून देते. बस इथं, बस वाट इथं बस.
अगं बाई. आ.
तर इथे पप्पांनी तिला घेतलेली आहे थार फोर व्हीलर गाडी. तर ती त्याचं आपण अजून बघणार आहोत तिने काय काय केलं त्या गाडीला. ती थोडी घाबरली होती कारण ती रिमोटची गाडी आहे, ती डायरेक्टली पुढं आली. तर बघा गंमत तुम्ही आता.
आ. अगं गाडी आहे. येडू. Bye bye.
तर तिने मग लगेचच चक्कर मारायची म्हणली, सो तिला गाडीत बसवलं अँड इथे चक्कर मारली.
अगं गाडी आहे.
तर सगळं बड्डे सेलिब्रेशन झालेलं आहे.
येडू.
आता व्हिडिओ एंड होत आहे माझा, सो चलो. तर thank you all, तुम्ही लास्टपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघितला असणार आहे. तर माझ्या बबडीचं बड्डे सेलिब्रेशन कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. अँड अजून न्यू व्लॉग येतच राहतील, तर माझे व्लॉग बघत राहा. अँड तुम्हाला माझे व्लॉग कसे वाटतायत त्या कमेंट करत राहा. अँड माझं चॅनल सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलला सपोर्ट करत राहा. तर चलो, बाय बाय.